व्हीपसिंग पावरा खून प्रकरणी प्रशासनाने एसआयटी चौकशीची मागणी फेटाळण्याबाबत नातलगांची पत्रकार परिषद. शनिनगर फरशी पूल जीवघेणा, तातडीने नवा पूल मंजूर करण्याची मनपा आयुक्तांकडे शिवसेना उबाठाची मागणी. सामाजिक भवनच्या मागणीबाबत वाल्मिकी मेहतर संस्थेचं सफाई कर्मचारी आयोग अध्यक्ष डांगोर यांना साकडे. आणि सफाई कामासाठी स्वतंत्र निधीची तरतूद करा, ईश्वर पाटील यांचं सफाई कर्मचारी आयोग अध्यक्षांना निवेदन. हिगाव तालुका शिरपूर येथील व्हीपसिंग पावरा खून प्रकरणी एसआयटी चौकशीची मागणी फेटाळण्यात यावी अशी मागणी मयताच्या पत्नीनं आयोजित पत्रकार परिषदेत केली. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पत्रकार भवनात आयोजित पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट प्रतीक्षा कुणाल पाटील शिंदे, कुणाल प्रदीप पाटील, जसमाबाई व्हीपसिंग पावरा, सुमन कन्हैयालाल पावरा, गौरव शांतीलाल पावरा, रामेश्वर पावरा आदी उपस्थित होते. संशयित कुंदन प्रकाश पावरा, मुंदन प्रकाश पावरा, शरद प्रकाश पावरा, निलेश गिलदार पावरा, गिलदार सुभान पावरा यांनी व त्यांच्या नातेवाईकांनी व गावातील इतर राजकीय व्यक्तींनी केलेली एसआयटी चौकशीची मागणी फेटाळण्यात यावी अशी मागणी मयताच्या पत्नी श्रीमती जसमाबाई व्हीपसिंग पावरा, राहणार हिगाव, तालुका शिरपूर, धुळे यांनी केली. या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकारींना निवेदन देखील दिलं आहे. त्यानुसार पती व्हीपसिंग कन्हैयालाल पावरा यांची 27 मे 2025 रोजी आरोपींनी निर्दयीपणे हत्या केली. सांगवी पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दिली आहे. पोलिसांनी गुन्ह्याचा तपास पूर्ण केला असून दोषारोपपत्र प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी शिरपूर यांच्या न्यायालयात दाखल केला आहे. संशयित शरद प्रकाश पावरा, निलेश गिलदार पावरा आणि गिलदार सुभान पावरा यांनी उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ छत्रपती संभाजीनगर येथे जामीन अर्ज दाखल केला असून तो न्यायप्रविष्ट आहे. हिगाव गावातील काही संशयितांच्या नातेवाईकांनी गुन्ह्याची तपासणी ही एसआयटी मार्फत करण्याची मागणी केली आहे. काही वर्षांपूर्वी हिगाव व हिवरखेडा हे गाव एकत्र होतं. विभाजन होऊन हिवरखेडा हे वेगळं करण्यात आलं. संशयित गिलदार सुभान पावरा हे माजी सरपंच असून त्यांचा गावात राजकीयदृष्ट्या प्रभाव आहे. तसेच सदर गावाचे वर्तमान सरपंच, गावाचे पोलीस पाटील, हिवरखेडा गावाचे सरपंच व पोलीस पाटील हे एकाच कुटुंबातील आहेत. त्यामुळे संशयित व त्यांच्या नातेवाईकांनी राजकीयदृष्ट्या गैरफायदा घेत ग्रामस्थांना दमदाटी करून मागणीपत्रावर स्वाक्षरी केल्याची शक्यता आहे. मला व माझ्या नातेवाईकांनाही दमदाटी करून व दबाव टाकून मी दिलेली तक्रार ही माघारी घेण्यात यावी अशा वारंवार धमक्या दिल्या जात आहेत. गावकऱ्यांनी अथवा आरोपींच्या नातेवाईकांनी केलेली एसआयटीची मागणी ही बेकायदेशीर असून त्यांनी दिलेले निवेदन हे राजकीय दृष्टिकोनातून प्रेरित आहे.
मागणी ही आपणामार्फत नामंजूर करण्यात यावी अशी मागणीही जस्माबाई पावरा यांनी जिल्हाधिकारींकडे केली असल्याची माहिती दिली.
हिगाव तालुका शिरपूर येथे व्हीपसिंग पावरा यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. हत्या झाल्यानंतर त्यांची पत्नी यांनी ती डोळ्यांनी बघितली. हत्या झाल्यानंतर त्यांनी जवळील police station, Sangvi police station, तालुका शिरपूर येथे त्या आरोपींविरुद्ध फिर्याद दाखल केली होती. तर त्या पोलिसांनी लगेच त्यांचा तपास प्रक्रिया पूर्ण करून संशयित आरोपींना त्यांना अटक करण्यात आली होती. ते अटक केलेले आरोपी आजही न्यायालयीन कोठडीत आहेत. त्याच्यानंतर आरोपींना अटक केल्यानंतर आज जवळपास 5 महिन्यांनंतर आरोपींचे नातेवाईक तसेच त्यांच्या समर्थकांनी SITची मागणी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे केलेली आहे. तर आता जर त्यांना SITची मागणी करायची होती तर ही त्यांनी सुरुवातीच्या काळातच करायला हवी होती. आज त्या गोष्टीला 5 महिने पूर्ण झाले आणि त्यानंतर ते आज SITची मागणी करतायत, हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि तसंच ही जी फिर्यादी आहे, फिर्यादीला आज 3 लहान मुलं आहेत. तिचा पती वारल्यानंतर तिच्या मागे कोणीच उभं नाही आहे. आज तिला नातेवाईक कसे तरी त्यांचा उदरनिर्वाह चालवत आहेत आणि अशा कंडिशनमध्ये फिर्यादीला जे काही आरोपींचे नातेवाईक आणि त्यांचे समर्थक आहेत ते येऊन वारंवार धमक्या देत आहेत की तू ही केस मागे घे, नाही तर तुझ्या पतीप्रमाणे तुलाही जीवे ठार मारून टाकू आम्ही, अशा प्रकारे धमक्या दिल्या जात आहेत. तर हे कुठेतरी चुकीचं होत आहे. आणि पोलीस जे आहेत, पोलीस प्रशासनाने त्यांचं नेमून दिलेल्या वेळेमध्ये त्यांनी त्यांची जी काही तपासाची प्रक्रिया आहे ती पूर्ण केलेली आहे. त्यानंतर त्यांचं चार्जशीट देखील मेहरबान न्यायालयात जमा करण्यात आलेलं आहे. त्या पद्धतीने आता पुढे जे काही आहे न्यायालयाच्या ह्याच्याप्रमाणे कामकाज चालणार आहे. परंतु हे अचानकपणे असं डायरेक्ट माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे जाऊन SITची मागणी करतायत हे पूर्णतः चुकीची आहे. तर SITची मागणी नामंजूर करण्यात यावी आणि आरोपींना लवकरात लवकर त्यांच्या विरुद्ध कडक शासन होऊन त्यांना त्यांच्यावर काय म्हणजे हे करण्यात यावं. त्यांच्यावर गुन्हा तर दाखल आहेच, त्यांना त्यांच्यावर म्हणजे जी फिर्यादी आहे तिला न्याय मिळवून देण्यात यावा.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
धुळे शहरातील नव्यानं निर्माण केलेला प्रभाग क्रमांक 9 मधील शनिनगर ते जमनागिरी रोड यांना जोडणारा मोती नालावरील खूप वर्षांपासून खराब झालेला फरशी पूल यंदाच्या पावसाळ्यात अर्ध्याच्या वर वाहून गेलाय. असं असताना महानगरपालिका व या भागाचे स्थानिक माजी लोकप्रतिनिधी यांच्या दुर्लक्षामुळे या भागात राहणारी गोरगरीब मोलमजुरी करणारे मजूर यांना या पुलावरून प्रवास करताना जीव मुठीत घेऊन ये जा करावी लागत होती. गेल्या वर्षी देखील फरशी पुलाची उंची कमी असल्यामुळे हा पूल अर्धवट वाहून गेला होता. त्यावेळी देखील शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने या ठिकाणी नव्याने पूल मंजूर करण्याची मागणी केली होती, पण प्रशासनाने फक्त पुलाची डागडुजी करून पूल वाहतुकीसाठी खुला ठेवला होता. फरशी पुलाकडून जमनागिरी रोडमार्गे साक्री रोडकडे जाण्यासाठी हा शॉर्टकट असल्याने दिवाळीच्या सणाच्या वेळी धुळ्यात नातेवाईकांकडे दिवाळी सणासाठी आलेले नाशिक येथील दीपक पाटील यांना साक्री रोडला जाण्यासाठी रात्रीच्या वेळी गुगल मॅपवर हा रस्ता दाखविण्यात आला, पण रस्ता माहीत नसल्याने आणि गाडीचा स्पीड जास्त असल्याने फरशी पुलावर वाहून गेलेल्या ठिकाणी त्यांची कार अर्धवट अडकली. अशावेळी त्यांनी या भागातील त्यांच्या ओळखीचे शिवसेना महानगर प्रमुख धीरज पाटील यांना संपर्क साधून मदतीची विनंती केली. धीरज पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन त्या ठिकाणच्या स्थानिक युवकांना बोलावून घटनास्थळावरून त्यांची कार अडकलेल्या ठिकाणाहून काढली. त्यामुळे संपूर्ण कुटुंब अपघातापासून बचावलं. ऐन दिवाळीत हा प्रकार घडल्यामुळे कुटुंब चांगलंच धास्तावलं होतं, पण मिळालेल्या मदतीमुळे कुटुंबियांनी धीरज पाटील यांचे आभार मानत पुढील ठिकाणी ते मार्गस्थ झाले. या फरशी पुलाची अवस्था पाहून शिवसेनेने या ठिकाणी जोरदार आंदोलन करीत धुळे महानगरपालिका आयुक्त यांना तातडीनं या फरशी पुलाची दुरुस्ती नव्याने करण्याऐवजी या ठिकाणी नवीन पुलाची निर्मिती करावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. या फरशी पुलावर शिवसेना उबाठाच्या वतीनं आंदोलनही करण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना महानगर प्रमुख धीरज पाटील, विधानसभा क्षेत्रप्रमुख भरत मोरे, प्रशांत ठाकूर, कपिल लिंगायत, अरुण पाटील, सूरज भावसार, तेजस सपकाळ, मोनू शिकलकर यांच्यासह स्थानिक नागरिक उपस्थित होते. महानगरपालिका आयुक्तांनी या संदर्भात युद्धपातळीवर नवीन पुलासंदर्भात येत्या 8 दिवसात निविदा प्रकाशित करण्यात येईल असं आश्वासन शिवसेना पदाधिकाऱ्यांना दिलं आहे.
परवा रात्री साधारणतः 11:30च्या सुमारासमध्ये नाशिकहून एक गृहस्थ गुगल मॅपला त्यांनी साक्री रोड टाकला असता जमनागिरी रोड फाशी पुलाने ते सरळ आले. गुगल मॅपने हा रस्ता त्यांना साक्री रोडला जाण्यासाठी दाखवला, पण या ठिकाणी हा पूल गेल्या 3 महिन्यापासून वाहून गेलेला आहे. सरकारी क्वार्टर्स ते शनीनगर यांना जोडणारा हा महत्त्वाचा पूल आहे जो साक्री रोडकडे जातो. गेल्या 3 महिन्यापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने या पुलाच्या दुरुस्ती संदर्भामध्ये आणि हा पूल नव्याने निर्माण करण्यात यावा यासाठी महानगरपालिकेशी पत्रव्यवहार केलेला होता. वारंवार या संदर्भामध्ये शहर अभियंता असतील, आयुक्त असतील यांच्याशी आम्ही चर्चा देखील केलेली होती. बाजूला शनीनगर असेल, यशवंतनगर असेल किंवा मोतीनगर असेल, या ठिकाणी गोरगरीब लोकांची वस्ती आहे. या ठिकाणचे गोरगरीब लोक बाजूला आमच्या जमनागिरी बिलाटीमधले गोरगरीब लोक त्यांचा हा वापरण्याचा हमरस्ता आहे. या ठिकाणूनच कामगार वर्ग ठिकठिकाणी कामाला जात असतो. गोरगरिबांची वस्ती असल्यामुळे महानगरपालिका प्रशासनाला त्यांच्या या मूलभूत समस्येकडे लक्ष द्यायला या ठिकाणी वेळ नाहीये. 4 महिने झाले पूल वाहून गेलेला आहे. नागरिक या ठिकाणी या पुलामुळे धास्तावलेले आहे. रात्री या ठिकाणी अंधार राहतो, अंधारामध्ये अनेक गाड्या या ठिकाणी या पुलाच्या आतमध्ये गेलेल्या आहेत. परवाचा जो किस्सा झाला त्यावेळेला रात्री मी स्वतः याच भागामध्ये राहत असल्यामुळे आलो आणि ती गाडी आम्ही त्या ठिकाणी 4-5 लोकांना बोलून बाजूला केली. त्या दिवशी जर त्या प्रवाशाने या ठिकाणी स्पीड कंट्रोल केला नसता तर त्याची या ठिकाणी जीवितहानी देखील झाली असती. अशा प्रकारे धुळे महानगरपालिकेने या ठिकाणी नागरिकांच्या जीविताशी खेळ चालवलेला आहे. अत्यंत घाणेरडा असा प्रकार आहे. गोरगरिबांची वस्ती असताना महानगरपालिकेचं हे दुर्लक्ष यापुढे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष खपवून घेणार नाही. आजच परत एकदा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने एक स्मरणपत्र या पुलाच्या संदर्भामध्ये देतो आहोत की या पुलाचं काम लवकरात लवकर त्या ठिकाणी मंजूर करून याची वर्क ऑर्डर त्या ठिकाणी काढण्यात यावी अशी मागणी आम्ही आयुक्तांना करणार आहोत. जर 8 दिवसामध्ये या पुलाचं काम सुरू झालं नाही, वर्क ऑर्डर निघाली नाही, तर या भागातील सर्व गोरगरीब नागरिकांना घेऊन आम्ही महानगरपालिकेच्या गेटवरती आणि आयुक्तांच्या कार्यालयावरती आम्ही या ठिकाणी मोर्चा काढणार आहोत.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
धुळे शहरात वाल्मिकी मेहतर समाजासाठी सामाजिक भवन महानगरपालिकेच्या माध्यमातून बांधून देण्यात यावं अशी मागणी वाल्मिकी मेहतर समाज बहुउद्देशीय सर्वांगीण विकास संस्था धुळेतर्फे महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष सतीश डांगोर यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. सतीश डांगोर धुळे जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांनी नियोजन भवनात प्रशासनासोबत बैठक आणि पत्रकार परिषद घेतली. त्यानंतर वाल्मिकी मेहतर समाज संस्थेतर्फे डांगोर यांना निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. निवेदनात म्हटलं आहे की धुळे शहरात महानगरपालिकेसाठी वाल्मिकी मेहतर समाजाचं मोठं योगदान आहे. हा समाज महापालिकेला 100 वर्षांपासून सेवा प्रदान करीत आहे. धुळे शहरात वाल्मिकी समाज विखुरलेला आहे. त्यांना संघटित होण्यासाठी आणि सुखदुःखाच्या कार्यासाठी शहरात मध्यवर्ती ठिकाणी सामाजिक भवन बांधून देण्याची बऱ्याच वर्षांपासून मागणी आहे. ती पूर्ण करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. निवेदन देताना वाल्मिकी मेहतर समाज बहुउद्देशीय सर्वांगीण विकास संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.
शासनाचे सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंगजी डांगोर साहेब धुळ्यात दौऱ्यासाठी आले व त्यांनी सफाई कामगारांच्या समस्या जाणण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयात आढावा बैठक घेतली व सफाई कामगारांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यावेळेस आम्ही मेहतर वाल्मिकी समाजाकडून समाज मंदिरासाठी आम्ही त्यांना निवेदन देण्यात आले व बऱ्याच समाज कल्याण अधिकारी व कोणत्याही जे प्रशासकीय कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये जे मॅन्युअल कॅव्हेंजर्स आहे, महिला सफाई कामगार, त्यांच्या पुनर्वसनासाठी ज्या योजना करण्यात आलेल्या होत्या, 2013 साली त्याचा कायदा झाला व ती योजनेच्या आजपर्यंत कुठलीही अंमलबजावणी झाली नाही व ते अंमलात आणलेलं नाही. तरी आमची शासनाला नम्र विनंती आहे की मॅन्युअल कॅव्हेंजर कायदा 2013 याची अंमलबजावणी करावी व सामाजिक सर्वेक्षण करण्यात यावे व समाजाला समाजाचा पुनर्वसन कसं होईल याच्यावर शासनाने काम करावं अशी आम्ही विनंती करतो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
राज्य शासनाने जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामपंचायत, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र, दवाखाना यांच्यासाठी सफाई कामांबाबत स्वतंत्रपणे निधीची तरतूद करावी, अशी मागणी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शेतकरी पुत्र ईश्वर उखा पाटील यांनी राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष सतीश डांगोर यांच्याकडे जिल्हाधिकाऱ्यांच्या समक्ष निवेदनाद्वारे केली. डांगोर हे जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशासनासोबत बैठकीस आले असता हे निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की जिल्हा परिषदेअंतर्गत ग्रामपंचायत, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा व गावात सफाईसाठी कर्मचारी नाहीत. छोट्या ग्रामपंचायतींना शासनाने सफाई कामांसाठी कर्मचारी नियुक्त करण्यासाठी शासन स्तरावर स्वतंत्रपणे निधीची तरतूद करावी, अशी मागणी निवेदनातून केली आहे.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज आपले महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष शेरसिंग डांगोर, महाराष्ट्राचे सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष, त्यांना आम्ही ग्रामीण भागातील ग्रामपंचायत, जिल्हा परिषद ग्रामपंचायत, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि इतर गावाची स्वच्छता पाहिजे, त्यासाठी शासनाने ग्रामपंचायतींना निधी उपलब्ध करून द्यायला पाहिजे. कारण की बऱ्याच ठिकाणी छोट्या छोट्या ग्रामपंचायती असल्यामुळे तो मोठा निधी उपलब्ध होत नाही. त्यासाठी शासनाने स्वतंत्रपणे निधी उपलब्ध करून गावात कशी स्वच्छता राहील 12ही महिने त्यासाठी उपाययोजना करावी विनंती केली. दुसरी गोष्ट, जे सफाई कर्मचारी असतात गाव पातळीवर, त्यांना शासनाने कुठेतरी वाढीव मानधन आणि पगार देऊन गावात सतत स्वच्छतासाठी त्यासाठी विनंती केली. वंदे मातरम.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.